नमस्कार, मी हे Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज लोकसभा राहुल गांधींनी अक्षरशः गाजवली. राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते झालेले आहेत. त्यांना सगळ्या विरोधी पक्ष सदस्यांचा पाठिंबा आहे आणि संसदेत विशेषतः लोकसभेमध्ये आता इंडिया आघाडीची सुद्धा ताकद वाढलेली आहे, काँग्रेसची ताकद वाढलेली आहे आणि त्यामुळे गेल्या लोकसभेत किंवा त्याच्या अगोदरच्या लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे संसदेमध्ये भले लोकसभा असो किंवा राज्यसभा असो, विरोधी पक्षांना गप्प केलं जात होतं, त्यांना बोलू दिलं जात नव्हतं, त्यांचं निलंबन केलं जात होतं. लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभेचे अध्यक्ष जे म्हणजे उपराष्ट्रपती असतात, पदसिद्ध अध्यक्ष, हे दोघंही पूर्णपणे झुकतं माप दे देत होते सत्ताधारी पक्ष म्हणजे भाजपला आणि भाजपच्या मित्रपक्षांना, विशेषतः मोदी शहा यांना ते झुकतं माप देत होते. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जास्त बोलायची संधी द्यायची, विरोधी पक्षांचं ची हरकत घेतली तर त्या हरकतीकडे दुर्लक्ष करायचं, विरोधी पक्षांवरती खोटे नाटे आरोप सत्ताधाऱ्यांनी करायचे आणि विरोधी पक्षांना सभागृहाबाहेर काढायचं आणि घाईघाईत सगळी विधेयकं मंजूर करून घ्यायची. हाच प्रघात गेले दहा वर्ष पडल्याचं आपण बघतोय. मोदी साहेब पंतप्रधान असूनही विरोधी पक्षनेत्यांच्या, महत्त्वाच्या नेत्यांच्या भाषणांना उपस्थित राहत नाही, त्यांच्या हरकतींची, आक्षेपांची, त्यांच्या मुद्द्यांची दखलही घेत नाहीत संसदेमध्ये असूनही. हेच प्रकार आपण बघत होतो. पण आता इंडिया आघाडीची ताकद वाढली आणि एन डी ए आघाडीची ताकद कमी झाली आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद कमी झाली आहे. भाजप स्वबळावरती सरकार स्थापन करू शकलेले नाही. आता राष्ट्रपतींचं अभिभाषण झालं, विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींचं भाषण झालं आणि या भाषणामध्ये त्यांनी अतिशय प्रभावी पद्धतीने देशाच्या संविधानावरती आणि आयडिया ऑफ इंडियावरती कशा प्रकारे हल्ला होत आहे याची मांडणी केली. एवढंच नव्हे तर जी एस टी असेल, नोटाबंदी असेल, या बा हे निर्णय कशा पद चुकीच्या पद्धतीने राबवले गेले हेही सांगितलं त्यांनी. मणिपूरमध्ये पंतप्रधान गेले नाहीत, अनेकदा विनवणी विनवणी करून सुद्धा ते तिथे गेले नाहीत, अशा अनेक गोष्टी राहुल गांधींनी सांगितल्या. आणि त्याचवेळी ते असेही म्हणाले की ज्या दिवशी लोकसभाध्यक्ष म्हणून ओम बिर्ला यांची पुन्हा निवड झाली तेव्हा त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना खुर्चीपाशी, त्यांच्या आसनापाशी घेऊन जाण्यासाठी मी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी गेलो. तेव्हा मी त्यांचं जेव्हा त्यांना त्यांच्याशी शेकहँड केला तेव्हा ते ताठ उभं राहून त्यांनी माझं अभिवादन किंवा मी केलेलं हस्तांदोलन स्वीकारलं. पण मोदी साहेब यांनी शेकहँड केला तेव्हा ते ते थोडे लवले होते आणि राहुल गांधी असं म्हणाले की या सभागृहातलं सर्वोच्च स्थान जे आहे ते लोकसभाध्यक्षाचं आहे, त्यामुळे त्यांनी पंतप्रधानांपुढे लवून मान लावून अशा प्रकारे त्यांचं अभिवादन स्वीकारणं हे चुकीचं होतं. आणि कारण लोकसभेत लोकसभाध्यक्ष हा सगळ्यात मोठा असतो, याच्यावरती काहीतरी खुलासा करण्याचा ओम बिर्ला यांनी प्रयत्न केला, पण ओम बिर्ला हे सत्ताधारी पक्षाच्या सोयीचे लोकसभाध्यक्ष आहेत, ठीक आहे, परंतु ज्या पद्धतीने यापूर्वी वागणूक मिळत होती तशी वागणूक आता आम्हाला मिळता कामा नये, आमचंही बोलणं ऐकलं जावं असं ओम बिर्ला यांचं अभिनंदन करताना, स्वागत करताना पहिल्या भाषणामध्ये राहुल गांधी म्हणाले होते. त्याप्रमाणे आज त्यांनी त्यांना बोलायची संधी दिली विरोधी पक्षनेता म्हणून, आणि राहुल गांधी माझ्या कल्पनेप्रमाणे पावणे दोन तास बोलले आणि पावणे दोन तास बोलताना त्यांनी अनेक गोष्टींचा उहापोह केला, अतिशय प्रभावी पद्धतीने ते बोलले. फक्त माझं म्हणणं असं आहे की त्यांनी जास्तीत जास्त भाषणं ही हिंदीमध्ये केली पाहिजे, कारण इंग्रजी समजणाऱ्यांची संख्या आजही देशात खूप कमी आहे. दक्षिणेतले लोक जाणतात, पण उत्तरेमध्ये हिंदीचाच जास्त प्रसार आहे, त्यामुळे हिंदी सर्वसाधारण माणसाला समजते, म्हणून हिंदीमध्ये त्यांनी भाषण केलं पाहिजे, ज्या पद्धतीने प्रियंका गांधी बोलतात त्याप्रमाणे. आता मला इथे सांगायचं आहे की राहुल गांधींनी ज्या विधानावरनं गदारोळ माजला ते विधान असं होतं, ते असं म्हणाले की जो अपने आप को हिंदू कहते हैं वो हिंसा करते हैं. आता या विधानाचा पुढचा मागचा संदर्भ लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात तेच हिंसा करतात असं त्यांना म्हणायचं होतं. आणि त्याच्या अगोदर आणि नंतर राहुल गांधी काय म्हणाले होते, ते असं म्हणाले होते की कुठल्याही धर्मा, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, कुठल्याही धर्माने हिंसा करायला शिकवली नाही. अगदी महादेवाचा फोटो त्यांनी आणला आणि त्यांनी सांगितलं की महादेवाचा त्रिशूलसुद्धा हे त्यांच्या हातात असं हे नाही आहे, ते मागे ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे कुठलाही धर्म हा हिंसा करत नाही, सत्य, अहिंसा, शांतता याचाच प्रसार या धर्मांनी केले, या धर्माच्या प्रमुखांनी केलेले आहे आणि त्यामध्ये हिंदू धर्मही आला असं राहुल गांधी म्हणाले होते. पण त्यांनी असं म्हटलं की मोदी हां त्या त्या त्यांनी हिंदू धर्मा धर्मियांचा अपमान केला, म्हणजे सगळे सगळा हिंदू धर्म, सगळे हिंदू धर्मीय हे हिंसेचं समर्थन करतात, हिंसा करतात असं राहुल गांधींना म्हणायचं होतं, असा अर्थ पंतप्रधानांनी काढला. आणि ते म्हणाले की हिंसा की भावना को किसी धर्म से जोड़ना, पूरे हिंदुओं को हिंसक कहना ये बराबर नाही, असं मोदी म्हणाले. मोदींना माहिती आहे की राहुल गांधींना तसं म्हणायचं नव्हतं. काय वाक्य होतं त्यांचं? जो अपने आप को हिंदू कहते हैं वो हिंसा करते हैं. आपण काय म्हणतो, हे तथाकथित हिंदू धर्माचे ठेकेदार अनेक हिंदी चित्रपटात, साहित्यात, नाटकात हा हे उल्लेख आहेत. हे हिंदू धर्माचे ठे ठेकेदार स्वतःला कोण समजतात, ते कशा प्रकारच्या गोष्टी बोलत असतात. आता उदाहरणार्थ मी कालचं उदाहरण सांगतो की संभाजी भिडे हे स्त्रियांबद्दल कशा प्रकारचं वक्तव्य करतात वटपौर्णिमेच्या निमित्ताने, स्त्रियांनी कुठला पोशाख घालावा हे सांगतात ते. आणि हे स्वातंत्र्य जे आपल्याला मिळाले, जे हिंदू धर्माचे एक मोठे हे ते प्रसारक आहेत संभाजी भिडे उर्फ मनोहर भिडे, ते म्हणाले की हे कसलं स्वातंत्र्य आहे, दळभद्री स्वातंत्र्य, जे आपण लढून स्वातंत्र्य संग्रामात लढून ज्यांनी काही भागच घेतला नाही ते आता असं म्हणायला लागले की हे दळभद्री स्वातंत्र्य म्हणून. त्यांना तुम्ही राष्ट्रद्रोही म्हणणार नाही, पण राहुल गांधींना म्हणणार, अन्य लोकांना म्हणणार. अशा प्रकारचा कांगावा करणं हे संघ भाजपची प्रवृत्तीच आहे. बघा, मोदींनी असा आक्षेप घेतला की समस्त हिंदू धर्माचा जणू काही त्यांनी अपमान केलेला आहे, पण राहुल गांधी म्हणाले हिंदू धर्माचे तुम्ही ठेकेदार नाहीत असं वेगळ्या शब्दात म्हणाले ते. आर एस एस म्हणजे हिंदू हिंदू सगळा हिंदू धर्म नव्हे, भाजप म्हणजे हिंदू धर्माचे म्हणजे थोडक्यात ते प्रवक्ते नव्हेत. मी जे अशा प्रकारचं हिंदू हिंदू धर्माचा आपण मोठे ठेकेदार आहोत असा असा आव आणून जे हिंसा करतात त्यांच्याबद्दल बोलतोय. आणि भाजपनी नफरतची राजनीती केली, आर एस एसने केली असं ते म्हणाले. आणि याच्या इतिहासात अनेक गोष्टी आपल्याला दाखवून देता येतील की अशा प्रकारच्या गोष्टी कोण करतं आणि त्यामुळे आणि हिंदूंचे कैवारी तुम्ही नाही आहात असं ठासून सांगण्याची हिंमत राहुल गांधींनी दाखवली. त्याबरोबर पूर्वी जर तुम्ही बघितलं असेल की पूर्वी कसं असेल की स्मृती इराणी असतील किंवा इतर म मंत्री उठून ऑब्जेक्शन घ्यायचे राहुल गांधींबद्दल, पण यावेळी राहुल गांधींची गंभीरपणे दखल पंतप्रधानांनी घेतली.
त्यानंतर अग्निवीर योजनेबद्दल राहुल गांधींनी जे बोललं ते चुकीचं आहे असं सांगण्यासाठी आणि त्यांच्या एकूण वक्तव्याच्यावरती टीका करण्यासाठी राजनाथ सिंग संरक्षण मंत्री उठले, मग अमित शहा उठले, त्यानंतर किरण रिजिजू जे पूर्वी कायदा मंत्री होते, आता त्या त्या मंत्रिपदावरून तेव्हा गेल्याच वेळी त्यांना हुसकावून लावलं होतं, कारण ते वाटेल ते बोललेले होते न्यायव्यवस्थेबद्दल, न्याय न्यायाधीशांबद्दल, त्यामुळे त्यांना त्याच्यावर हिस हुसकावून लावलं होतं. मला वाटतं ते आता संसदीय मंत्री आहेत आणि ते बोलायला उठले. म्हणजे एकूण पाच सहा मंत्री बोलायला उठले राहुल गांधींबद्दल. एवढंच नव्हे तर लोकसभेचं म्हणजे आजचं कामकाज संपल्यानंतर लगेच तातडीने पत्रकार परिषद घेण्यात आली आणि अश्विनी वैष्णव यांनी ती ॲड्रेस केली. अश्विनी वैष् वैष्णव आणि अजून एक मंत्री होते, अजून एक नेते होते, त्यांनी ॲड्रेस केली ती. आणि राहुल गांधी हे वारंवार सैनिकांचा, हिंदू धर्मियांचा कसा अवमान करतायत हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधिमंडळात देवेंद्र फडणवीस यांच्यापासून ते प्रसाद लाड यांच्या प सगळ्यांनी राहुल गांधींचा निषेध करा अशा प्रकारचं अशा प्रकारचा आग्रह धरला. आता हे सगळ्या देशात जिथे जिथे भाजपचे नेते संसदेत, विधानसभेत असतील, विधान परिषद असतील, हे सगळं होईल. उद्या राहुल गांधींचा देशभर निषेध करण्यासाठी हे रस्त्यावर येतील, सोबत टी व्ही कॅमेरे असतील आणि हे नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होईल की राहुल गांधींना हिंदूंचा अपमान केला आहे. राहुल गांधींनी अजिबात हिंदूंचा अपमान केला नाही. उलट जे हिंदू धर्माचे स्वतःला कैवारी किंवा ठेकेदार किंवा मोनोपोली आपल्याकडे आहे असं मानतात, हे लोक धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करतात असं त्यांना म्हणायचं होतं. अनेक ठिकाणी लव जिहादच्या नावाने काय प्रकार चालतात हे आपल्याला माहिती आहे. मग लँड जिहाद हा एक प्रकार काढण्यात आला. निवडणूक प्रचार काळामध्ये मोदीजींनी काय काय वक्तव्य केली होती ते आठवा. ते राजस्थानमध्ये भाषण करताना म्हणाले की तुमची मंगळसूत्र काढून घेणार आहेत आणि ती अल्पसंख्याकांना म्हणजे मुसलमान ज्यां ज्यांना जादा बच्चे आहेत म्हणजे कोण मुसलमान, त्यांच्यामध्ये वाटून टाकणार आहेत तुमची संपत्ती, तुमच्याकडनं हिंदूंकडनं हिसकावून ती मुसलमानांमध्ये वाटून टाकणार आहेत. घुसपेटी पेटी घुसपेटी म्हणजे जे घुसखोर म्हणजे जे मु त्यांच्यामध्ये वाटून टाकणार, म्हणजे जे देशामध्ये घुसखोर कोण कोण आहेत की पाकिस्तानमधनं जे घु घुसखोर इथे येतात किंवा बांगलादेशचे घुसखोर आपण ज्यांना म्हणतो. आता या लोक मंडळाने भाजपच्या मंडळांना हे सगळे घुसखोर फक्त मुसलमान आहेत एवढंच सांगायचं असतं. आता ही मंगळसूत्र मुसलमानांना वाटणार म्हणजे या देशाचे जे नागरिक मुसलमान आहेत, कायदेशीर नागरिक आहेत, त्यांना तुम्ही घुसखोर म्हणता सरसकटपणे?
मांस, मटण, मच्छी हे सुद्धा प्रचारामध्ये शब्द मोदीजींनी उच्चारले. आणि एवढं सगळं केल्यानंतर ते म्हणाले की मी मुसलमानांबद्दल अशा प्रकारचं कधीच बोलणार बोललो नाही, कधी बोलणारच नाही, अशा प्रकारे मी त्यांना वागवणारच नाही, तसं असेल तर मी सार्वजनिक जीवनात राहण्याचा मला अधिकार नाही, असंही म्हणाले ते. मी इतकं धादांत खोटं बोलतात हे लोक आणि वर राहुल गांधींवरती अशा प्रकारची टीका करतात. आता मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधींनी मोहम्मद पैगंबर, गुरु नानक आणि हिंदू धर्मातले म्हणजे जे प्रतीक आहे, जे आपले प देव आहेत, त्या सगळ्यांबद्दल अतिशय आदराने त्यांनी काय सांगितलं आहे, सत्य, अहिंसा, महात्मा गांधींनी काय सांगितलं आहे हे सगळं सांगितलं. आणि सातत्याने ते जय संविधान म्हणतात, संविधानाची प्रत हातात घेतात. असा माणूस ज्या देशामध्ये बहुसंख्य हिंदू आहेत त्यांचा अपमान कशासाठी करेल? त्याचा फायदा काय त्यांना अपमान करण्यामध्ये? तेव्हा तो अपमान त्यांनी केलाच नाही. मी तुम्हाला हा कांगावा करणारे लोक किती खोटारडे आहेत आणि हिंदू धर्माने सत्य बोलावं, सत्य वागावं असं म्हटलंय महात्मा गांधींनी म्हटलंय. हे महात्मा गांधींच्या राजघाटावर जाऊन माथा टेकतात, नाटकं करतात हे लोक भाजपवाले, आणि स्वतः सरसकटपणे खोटं बोलतात, कांगावा करतात. मी तुम्हाला सांगतो कसे यांचे कांगावे आहेत ते बघा. आता बघा, त्यांनी जेव्हा राहुल गांधींनी काय सांगितलं की ललित मोदी बघा I P L त्यांनी सुरू केलं आणि मग काही घोटाळे करून पोबारा केला. त्यानंतर नीरव मोदी, त्यांनीही बँकेचे पैसे डुबून पोबारा केला. असे असे अनेक उल्लेख करून राहुल गांधी एकदा असं म्हणाले की सगळेच मोदी असे घोटाळे करणारे कसे आहेत? त्याच्यावरती मग आक्षेप घेऊन कोर्टात केस झाली आणि मग त्यांचं सदस्यत्व रद्द केलं, त्यांचं घरातनं त्यांना बाहेर काढलं, त्यांच्या खासदार म्हणून असलेल्या घरा घरामधून राहुल गांधींना. आता हे सगळ्या मोदी म्हणजे तेली समाजाचा त्यांनी अपमान केला, कारण हे मोदी जे आहेत आपले नरेंद्र मोदी हे तेली समाजाचे आहेत, तेली समाजाचा अपमान केला, ओबीसींचा अपमान केला असं म्हणून सगळ्या देशभर आंदोलन करण्यात आलं. हा कांगावा नाही का? त्यांना काय म्हणायचं होतं राहुल गांधींना की हे लोकांचे पैसे डुबवून, लोकांना टोप्या घालून, हेराफेरी करून हे परदेशामध्ये जात आहेत आणि हे कसं सहन केलं जातं, सरकार काय करत आहे, हा त्यांचा सवाल होता. पण उलटंच काहीतरी बोलण्याचा प्रयत्न झाला. अजून सांगतो तुम्हाला मी की कर्नाटकमध्ये जेव्हा विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभा नाही विधानसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसने काय म्हटलं की आम्ही सत्तेवर आलो तर जे जे धार्मिक विष पसरवतात अशा ब बजरंग दलासारख्या ज्या संघटना आहेत त्यांच्यावरती आम्ही बंदी आणू असं त्यांनी जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं. त्याच्यावरती मोदीजींनी काय सांगितलं की हे बजरंग बलीला म्हणजे आपल्या बजरंग बलीला लॉकअपमध्ये ठेवणार आहेत काँग्रेसवाले, बजरंग बलीचा अपमान करतायत हे, असं ते म्हणाले. आता हे काय संबंध आहे याचा? म्हणजे बजरंग बलीचा अपमान करणार होते ते? बहुसंख्य काँग्रेसचे काय सगळ्या प वेगवेगळ्या पक्षांचे नेते हे आपल्याकडे आस्तिक आहेत. ते जे हिंदू आहेत ते हिंदू धर्मीय धर्मातली सगळ्या प्रथा परंपरा सगळे पाळतात व्यवस्थित, सगळे सणवार साजरे करतात, हे आपण बघतो ना. मग कृष्ण जन्माष्टमी असेल, नवरात्र असेल, गणेशोत्सव असेल, हे सगळं साजरे करतात. तेव्हा ते हिंदू नाहीत का बाकीच्या बाकीच्या पक्षातले लोक? पण ह्या भाजप कांगावखोर कांगावखोर पक्ष हे लक्षात घ्या तुम्ही. आता मी तुम्हाला अजून सांगतो, राफेलच्या बाबत राफेलच्या बाबत भ्रष्टाचाराचे आरोप झाले, ते सिद्ध होऊ शकले नाहीत हे ठीक आहे. त्यावेळी राहुल गांधी असं म्हणत होते की चौकीदार चोर आहे. त्यांना काय म्हणायचं होतं की ज्यांनी देशाच्या संपत्तीचं रक्षण करायला पाहिजे, देशाचं हितसंबंधांचं रक्षण केलं पाहिजे, तोच ते रक्षण करत नाही असं त्यांना म्हणायचं होतं. चौकीदार चोर आहे म्हणजे प्रत्यक्ष चोर असं नाही, पण ते कोर्टाने सुद्धा त्यांना त्याबद्दल माफी मागायला सांगितले, हा भाग वेगळा. पण काय सांगायचं होतं? आणि राफेलच्या बाबत प्रशांत भूषण यांच्यापासून अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेले होते आणि त्याच्या ज्या फॅक्ट्स आहेत त्या कोर्टामध्ये ज्या पद्धतीने ठेवायला पाहिजे होत्या त्या ठेव ठेवण्यात आले नाही. तर नंतर कोर्टात जे आहे राफेल गैरव्यवहार झाला नाही असं सा सांगण्यात. मी तुम्हाला सांगतो आता की बोफोर्समध्ये सुद्धा गैरव्यवहार झाल्याचे आरोप होते, सिद्ध झाले नाही, पण त्यामध्ये काहीच गडबडी झाल्या नाहीत असं मी म्हणणार नाही. काँग्रेसच्या काळामध्ये या गडबडी झाल्या असे आरोप झाले आणि तो तपास नीट झालाच नव्हता तेव्हा. जर तुम्ही तपास नीट केला नाहीत, संबंधित तपास यंत्रणांनी पुरावे नीट ठेवले नाहीत, साक्षीदार आणले नाहीत, तर काही गोष्टी सिद्ध होत नाहीत. याचा अर्थ भ्रष्टाचार किंवा गैरव्यवहार झालाच नाही असं नाही, हे लक्षात घ्या. आता उद्धव ठाकरेंच्याबद्दल सुद्धा एक उदाहरण देतो की उद्धव ठाकरे हे माझ्या तमाम हिंदू बा भगिनींनो आणि बांधवांनो असं बाळासाहेबांच्या शैलीत म्हणायचे, बरोबर आहे. पण जेव्हा महाविकास आघाडी आल्यानंतर आता ज्या निवडणुका झाल्या पहिल्यांदा महाविकास आघाडी आल्यानंतर, तेव्हा ते म्हणाले की माझ्या देशभक्त देशभक्त बांधवांनो, त्याबरोबर उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं, मुसलमानांचे लांगुलचालन करतायत असं सांगण्यात येऊ लागलं. हे धादांत असत्य गोष्ट आहे.
उद्धव ठाकरे यांनी कुठल्याही अर्थाने हिंदुत्व सोडलेलं नाही हे माहिती आहे, पण त्यांना सतत वेगवेगळ्या गोष्टीवरनं टोकायचं की त्यांनी हिंदुत्व सोडले, हे खोटं नॅरेटिव्ह हे देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शाह ही मंडळी करतायत. आणि म्हणून हा जो कांगावा आहे ना, त्याला त्याला उत्तर देण्याची गरज आहे, नीट चोखपणे उत्तर देण्याची गरज आहे. उदाहरणार्थ जे शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे प्रश्न प्रामाणिकपणे मांड मांडत होते, त्यासाठी आंदोलनं करत होते, अशापैकी काहींना शहरी नक्षलवाद ठेवून ठरवून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. काहीही बहुतेकांबद्दल काहीही सिद्ध झालं नाही, पण त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. मग शहरी नक्षलवादी, मग कोणीही अशा पद्धतीचं काही बोललं म्हणजे परवा एकनाथ शिंदे सुद्धा म्हणाले की इथे शहरी नक्षलवादी म्हणजे अनेक सामाजिक कार्य संस्थांमध्ये शहरी नक्षलवादी आहेत. म्हणजे जे समजा एखाद्या एखादा बंदर प्रकल्प असेल, विमान, आता शक्तिपीठ प्रकल्पाला विरोध झाला, ते शहरी नक्षलवादी म्हणायचं का ग्रामीण नक्षलवादी म्हणायचं त्याला? म्हणजे हे जे खोटं नॅरेटिव्ह करतात ते लक्षात घ्या तुम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी की या प्रकारच्या सातत्याने गोष्ट गोष्टी केल्या जात आहेत. राहुल गांधींबद्दल सातत्याने खोटे नाटे गोष्टी त्यांच्या नावाने सांगायच्या आणि अर्थाचा अनर्थ करायचा, या गोष्टी आपण बघतो आहे. आणि आजच्या भाषणामध्ये राहुल गांधी यांनी असं कुठलंही ऑब्जेक्शनेबल विधान केलं नव्हतं. फक्त मला अशी एक सूचना करायची त्यांना किंवा काँग्रेसवाल्यांना की आत्तापर्यंत जर गेल्या दहा वर्षात जर बघितलं की मोदी साहेब हे खोटं नॅरेटिव्ह लोकांच्या मनावरती बिंबवतात, तयार करून बिंबवतात. म्हणजे जर तुम्ही लष्कराबद्दल किंवा संरक्षण क्षेत्राबद्दल काही प्रश्न उपस्थित केले तर तुम्ही राष्ट्रविरोधी आहात असं म्हणायचं. मोदीजींनी परदेशामध्ये जाऊन काँग्रेसवर टीका केली तर चालतं, पण राहुल गांधींनी काही टीका केली तर ते परदेशात जाऊन भारतीय भारताचा अपमान करतायत, भारत मातेचा अपमान करतायत असं सांगायचं. हा अतिशय ही लबाडी आहे, शुद्ध लबाडी, आणि ही लोकांनी लक्षात घेतली पाहिजे सातत्याने. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा एक उदाहरण सांगितलं होतं की मोदी साहेब हे खालच्या स्तराची राजनीती करतायत, म्हणजे खोट्या गोष्टी सांगून काँग्रेसवर टीका करणं किंवा विरोधकांवर टीका करणं, खोट्या गोष्टी सांगून, चुकीच्या गोष्टी सांगून. म्हणजे ज्या काँग्रेसनी समजा बघा जाहीरनाम्यात सांगितल्याच नाही त्या जाहीरनाम्यात सांगितले असं सांगायचं की वारसा म्हणजे वारसा कायद्यात बदल करणं किंवा नवीन ड्युटीज ला लावणार आहेत, संपत्ती कर लावणार आहेत, आणि ही सम हा कर कशासाठी लावणार आहेत की तो गांधी घराण्याचा काही फायदा व्हावा म्हणून. आता हे डोक्यातही नाही कोणाच्या, अशा गोष्टी तुमच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न करणं.
किंवा जर मनमोहन सिंगांनी सांगितलं की या देशातल्या साधनसंपत्तीवरती पहिला अधिकार म्हणजे काय, म्हणजे पहिला अधिकार याचा अर्थ सगळे त्यांना असं नाही, तर या देशातला जो शोषित वंचित समाज आहे त्याचा याच्यावरती पहिला अधिकार आहे. या शोषित वंचितात अल्पसंख्य समाजातलेही लोक येते लोक येतात. याचा अर्थ आपण ज्याला म्हणतो की आपल्याकडे जर सरकारचा महसूल वाढला तर आपण काय म्हणतो की पहिल्यांदा गरिबाला गरिबाचं गरिबाला पैसे द्या बाबा, गरिबाला मदत करा, मग मध्यमवर्गीयांना, मग श्रीमंतांना. अशा आशयाचे त्यांचे उद्गार होते, त्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आला. याबद्दल बरीच चर्वचर्वण झालेली आहे. प्रियंका गांधी जेव्हा नीच पद्धतीची राजनीती म्हणाली तेव्हा त्यांनी खालच्या समाजाचा अपमान केला, म्हणजे ओबीसींचा अपमान केला, मागासांचा अपमान केला, दलितांचा अपमान केला, असं उल अशी ओरड ही मोदींनी सुरू केली. त्यांच्या डोक्यातही तसं नव्हतं, पण त्यांच्या घराण्यात, नेहरू गांधी घराण्यामध्ये आदिवासी दलित समाजाबद्दल कमालीचं प्रेम आहे, कमालीची आस्था आहे, त्यांच्यासाठी त्यांनी अनेक गोष्टी केलेल्या आहेत. तेव्हा असे खोटे नाटे आरोप करून कांगावा करायचा हे भाजपचं वैशिष्ट्य आहे. आता प्रसाद लाड हे आमदार आहेत. या प्रसाद लाडांनी राहुल गांधींनी हिंदूंचा अपमान केला आहे, घोर अपमान केला आहे असं म्हणणं, मला तर याचं हसूच येतं. म्हणजे काय बोलायचं आता. आता प्रसाद लाड हे हिंदूंचे प्रवक्ते आहेत का, किंवा सगळं सगळं हिंदूंचं अल्टिमेट कल्याण साधणारे ते नेते आहेत का, मला तरी माहीत नाही. उद्धव ठाकरेंना बद्दल जसं बोलायचं, शरद पवार यांनी दाऊदशी अंडरवर्ल्डशी मैत्री केली होती असे खोटे नाटे आरोप करायचे, ही यांची सवय आहे. म्हणजे विरोधी पक्षांना पाकिस्तानवादी ठरवणं, मुसलमानांपुढे ते लोटांगण घालतात असं दाखवायचं, सोनिया गांधी ह्या इटालियन आहेत, त्या ख्रिश्चन आहेत, त्यांची आणि त्यामुळे त्या या देशाच्याच नागरिक नाहीत असं म्हणायचं, ही या लोकांची परंपरा आहे. प्रथमच राहुल गांधींनी या सगळ्या भाजपच्या या सगळ्या बड्या नेत्यांना थेट अंगावर घेतलं आहे. यापूर्वी अनेक विरोधी पक्षनेते लोकसभेत होऊन गेले, अगदी काँग्रेसचे सुद्धा, म्हणजे राम सुभग सिंग होते, यशवंतराव चव्हाण होते, शरद पवार होते, पण ते राहुल गांधींप्रमाणे ॲग्रेसिव्ह नव्हते. राहुल गांधी हे आक्रमक नेते आहेत, त्यांचा तो रणगाडा आहे, पॅटर्न रणगाडा होता भारत पाकिस्तान युद्धामध्ये आपला गाजलेला, तो पॅटर्न रणगाडा जसा गाजला ना तशा प्रकारचा राहुल गांधी यांचा रणगाडा आहे. ते अजिबात सारखं म्हणत होते की डरो मत, आणि लोकसभेमध्ये सुद्धा स्ट्रॅटेजी ठरवताना ज्या बैठका होतात इंडिया आघाडीच्या, त्यावेळी माझी माहिती अशी आहे, ते सांगतात काहीही ठरवा तुम्ही, पण घाबरून निर्णय घेऊ नका. आणि असा न डरणारा हा निडर नेता जो आहे तो भाजपला अस्वस्थ करतो, संघाला अस्वस्थ करतो. आणि त्या संपूर्ण सभागृह म्हणजे राहुल गांधींच्या जणू काही अंगावर चाल करून जाते, पण राहुल गांधी ठणकावून सांगत होते की तुम्ही म्हणजे हिंदू धर्माचे स स हिंदू धर्माचा ठेका काही तुम्हाला दिला आहे असं त्यांना म्हणायचं होतं. आणि हे ठणकावून ते वारंवार सांगत होते आणि शांततेचा, अहिंसेचा, सत्याचा पुरस्कार करत होते. मी सत्य सांगत येईन असं ते म्हणाले. या हिमतीबद्दल त्यांना दाद दिली पाहिजे. पण यापुढे त्यांनी बोलताना काळजी अशी घेतली पाहिजे की आपल्या शब्दांचा वापर करताना अर्थाचा अनर्थ होणार नाही हे पाहिलं पाहिजे. हे भाजपवाले अर्थाचा जाणीवपूर्वक चुकीचा अर्थ काढायचा आणि मग अपमान झालाय, त्याने अपमान केलाय, तो देशद्रोही आहे, अशा प्रकारे कांगावा करण्याबद्दल, खोटे आरोप करण्याबद्दल हा परिवार प्रसिद्ध आहे. हे लक्षात घेऊन शब्दांच्या बाबत काळजी घेतली पाहिजे. आपण महाराष्ट्रात काय अन्य सगळ्या राज्यामध्ये हे लोक याच गोष्टीबद्दल प्रसिद्ध आहेत. भारतीय जनता पक्षाचं मूळ मोदी शहांच्या काळातलं तत्व काय की विरोधी पक्षांना फसवायचं, कुठल्या तरी याच्यात चक्रव्यूहात अडकवायचं. ते या देशाचे देशाचे खरे देशभक्त नाही आहेत असं दाखवायचं. शेतकऱ्यांना खलिस्तानी हे म्हणत होते, काय म्हणणार, शेतकऱ्यांमध्ये नक्षलवादी घुसलेत असं म्हणत होते. त्यामुळे राहुल गांधींनी आपला हा रणगाडा चालवताना सावधगिरी बाळगली पाहिजे. शिवाय जेव्हा आपण काही गोष्टी पटलावरती मांडतो किंवा काही बोलतो तेव्हा जर सपोर्टिंग फॅक्ट्स असतील, काही नवी मांडणी असतील, नवीन तपशील असेल, तर त्यामुळे तुमचं भाषण अधिक इंटरेस्टिंग होतं. हे भाषण अधिक इंटरेस्टिंग म्हणजे मधु लिमये कसे अभ्यासपूर्ण बोलायचे, मधु दंडवते कसे अभ्यासपूर्ण बद बोलायचे, हिरेन मुखर्जी, नाथ पै अशांची भाषणांचा अभ्यास करायला देखील हरकत नाही राहुल गांधींना. लोकसभेची किंवा संसदेची लायब्ररी जी आहे ती अतिशय चांगली आहे, त्याचा सुद्धा त्यांनी वापर जरूर करून घ्यावा. पण राहुल गांधींनी जी हिंमत दाखवली त्याबद्दल मला त्यांचा सलाम ठोकावासा वाटतो. आणि अजिबात न घाबरता जोरदारपणे त्यांनी किल्ला लढवला पाहिजे आणि इतर लोकांनी सुद्धा तशाच पद्धतीने त्यांना साथ दिली पाहिजे. मगच हा स विरोधी पक्ष हा सत्ताधारी पक्षांना अडचणीत आणू शकेल, आणि त्याची दादागिरी सहन करताच कामा नये, हे लक्षात घेतलं पाहिजे. हेच मी सांगेन की विधानसभेमध्ये कुठल्याही प्रकारे जसे देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्हीच करू ते सगळं चांगलं आणि विरोधी पक्ष करतात ते सगळं वाईट आहे, हे खोडून काढलं पाहिजे फॅक्ट्स आणि फिगर सकट. एवढंच मी आवाहन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी शेवटचं सांगतो, पुन्हा एकदा सांगतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर पहा. सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकनचं बटन शेजारचं दाबा आणि प्रतिक्रिया तुमच्या ज्या काही असतील त्या जरूर मला कळवा आणि व्हिडिओ शेअर करा, व्हायरल करा. एवढंच सांगतो, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो.